Konkan Sindhudurg Malvan इथला जो काल chhatrapati shivaji maharaj यांचा पूर्णाकृती पुतळा उभा होता तो काल काय सायंकाळच्या दरम्यान हा पडला आणि त्यानंतर मात्र राजकारण सुरू झालं या पुतळ्याच्या अनुषंगाने. सध्या जे पी डब्ल्यू डी कडून दोन व्यक्तींच्या विरोधात जी तक्रार दाखल करण्यात आलेली आहे त्यामधले एक म्हणजे चेतन एस पाटील हे कोल्हापूरचे मूळचे आहेत आणि शिवाजी पेठेमधले आहेत. या पुतळ्याचे जो स्ट्रक्चरचा जो कन्सल्टंट होते ते ज्यांची जिम्मेदारी असे सांगितलं जात आहे. आणि सध्या मी चेतन एस पाटील यांच्या शिवाजी पेठ इथल्या घराच्या ठिकाणी आहोत. हेच त्यांचं शिवाजी पेठेतील घर आहे चेतन एस पाटील यांचं. आणि या घराच्या ठिकाणी काही वेळापूर्वी पोलीस कर्मचारी या ठिकाणी आज दाखल झाले होते. त्या ठिकाणी चेतन पाटील ही मिळून न आले आलेले नव्हते. मात्र या ठिकाणी त्यांच्या ज्या पत्नी होत्या किंवा घरातले जे होते त्यांच्याशी पोलिसांनी बातचीत केली आणि त्यानंतर मात्र सध्या काही वेळापूर्वीपासून या ठिकाणी आता सध्या त्यांच्या घराला लॉक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. कोणी या घरामध्ये नाही आणि चेतन पाटील देखील या ठिकाणी मिळून आलेले नाहीत. सध्या पोलीस अधिक तपास करत आहेत. झालेल्या घटनेबद्दल चेतन एस पाटील यांच्यावर जो फिर्यादीमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे, कन्सल्टंट या पुतळ्याच्या संदर्भात होते, त्यांची मात्र चौकशी आता होत असल्याचं पाहायला मिळतंय. हे चेतन पाटील एस यांचं निवासस्थान आहे. शिवाजी पेठ मधला हा त्यांचा परिसरमध्ये त्यांचं घर आहे. सध्या या घरामध्ये आता सध्या कोणी नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. दीपक सूर्यवंशी, कोल्हापूर, Mumbai Tak.